एखादी व्यक्ती बदला घेण्यासाठी किती वर्ष वाट पाहू शकते याची प्रचिती देणारी एक घटना समोर आली आहे. वडिलांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी तरुणानं तब्बल बावीस वर्ष वाट पाहिली. यानंतर त्यानं ज्या प्रकारे आपल्या वडिलांची हत्या झाली होती अगदी त्याच प्रकारे कथित आरोपीला ठार केलं. संपूर्ण बातमी पुढे पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. बावीस वर्षापूर्वी राजस्थानात झालेल्या वडिलांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी तरुण गोपाल सिंगनं अहमदाबादमध्ये सुरक्षा रक्षकाच्या अंगावर एस यू व्ही घालून त्याला ठार केलं. मागील अनेक दिवसांपासून त्यानं या हत्येची योजना आखली होती. तख्तसिंग हा बोडदेव इथं सुरक्षा रक्षकाचं काम करत होता. दोन हजार दोन मध्ये गोपाल सिंगचे वडील हरसिंह आणि तख्तसिंग यांच्यात भांडण झालं होतं. यानंतर तख्तसिंगनं हरसिंग यांच्या अंगावर एस यू व्ही घातली होती आणि यानंतर तख्तसिंगला तुरुंगवासाची शिक्षा झाली होती. शिक्षा भोगल्यानंतर तीन वर्षापूर्वी तख्तसिंग आपली हत्या होईल या भीतीपोटी अहमदाबादमध्ये स्थलांतर केलं होतं. आपल्या वडिलांच्या मृत्यूचा बदला घेण्याच्या निर्धारानं गोपाल सिंगनं अत्यंत काटेकोरपणे हत्येची योजना आखली. त्यानं तीन दिवस अगोदर डिसा येथून बोलेरो खरेदी केली आणि संपूर्ण परिसराची पाहणी केली. एक ऑक्टोबरच्या सकाळी त्यानं आपल्या तख्तसिंगनं ज्या प्रकारे आपल्या वडिलांची हत्या केली अगदी त्याच प्रकारे त्यालाही ठार केलं. पोलिसांनी सुरुवातीला रस्ते अपघाताचा गुन्हा दाखल केला, ज्याचे आता खुनाच्या गुन्ह्यात वर्गीकरण करण्यात आलंय. पोलीस या प्रकरणी पुढील तपास करत आहेत.